नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं कोकण कन्या चॅनलवरती आणि हा आहे गावातील निसर्गाचा part 2. जर पार्ट 1 बघितला नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा आहे मुंबई गोवा हायवे, तो आमच्या गावातूनच जातो, तुम्ही बघू शकता. तर मी आता आमच्या घराच्या पाठीमागे जात आहे. तर हे आमचं सुंदर असं घर आणि ह्याचं बांधकाम अजून चालू आहे. तर आपण मागे जाऊया. इथे तुम्ही पाहू शकता, इथे खूप सारे आंबे आहेत. तर आपण आता जाणार आहोत वरती जंगलाच्या साईडला. चला जाऊया. तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण जंगल असं झालेलं आहे. तर मी आता वरती कॅनलवर चालले आहे. तर हे आमचं कॅनल आहे, पण कॅनलमध्ये पाणीच नाही आहे. तुम्ही बघू शकता, इथे पाणी असल्यावर खूप सुंदर दिसतं. पाणी आल्यावर मी तुम्हाला नक्की दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर हे पाहू शकता तुम्ही, इथे पूर्ण जंगल आहे. ते पाठीमागे फणस वगैरेची झाडं पण आहेत. तर सकाळीच आम्ही एक फणस काढला होता, तो आता आमचे कामवाले मावशी येतात, ते कापतच असतील. चला तर पाहूया फणस. तर मित्रांनो, आपल्याला उशीर झालेला आहे. मावशींनी ऑलरेडी फणस कापलेला आहे असं मला वाटतंय. चला पाहूया लवकर. तर हा फणस आज आम्ही झाडावरून काढलेला आहे आणि मावशी हा कापत आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथून फणसातून गरे काढलेले आहेत आणि हा काका फणस आहे. तर संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि इथे खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तर मी आणि माझे दादा इथे आम्ही फेऱ्या मारत आहोत, तुम्ही बघू शकता. हे मी तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये पण दाखवलेलं आहे, तरी पण आता दाखवते कारण मला इंट्रोड्यूस करायचे माझ्या गावाला. तर तिकडे ही आहे, हे घर नाही आहे, ही बँक आहे. तर आणि त्याच्याच साईडला आमचं गाव देऊळ आहे. तर तुम्ही पाहू शकता. इथे मला हे वातावरण खूप आवडतं म्हणून मी हे तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, गावात असं खूप दाखवण्यासारखं आहे. तर तुम्हाला गावातला निसर्ग अजून बघायचा असेल तर कॉमेंट बिलो. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवत आहे. So like, share and subscribe Kokankanya channels and असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी subscribe करा प्लीज. आणि बाय बाय.